आमच्या नवी मुंबईसाठी आणि आमचे कुठलेही आगरी कोळ्यांचं काही कार्य असू दे, कुठलीही समस्या असू दे, तिथे मिलिंद दादा आणि निलेश दादा, आमचे घनश्याम दादा, शिवराज दादा हे सगळे सगळे तत्परी असतात. आणि अशा खरंच आपल्या अशा हिऱ्यांची आपल्याला कायम गरज असते. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर दादा आपल्याला दोन शब्द बोलायचे.
येळकोट येळकोट सदानंदाचा, भवानी देवीचा. आज आपण घणसोली गावामध्ये दिबा जागर यात्रा सहावा दिवस, आजचा सहावा दिवस आहे. तर हा नवरात्र उत्सव हा देवीचा उत्सव आहे आणि इथे सगळ्या बसलेल्या महिला या एक प्रकारे देवी आहेत, परंतु या देवींना गर्भामध्ये मारण्याचं काम याच्या अगोदर होत होतं, परंतु स्त्री भ्रूण हत्या कायदा तो लढा आणि तो कायदा अंमलात आणण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते दिबा पाटील साहेबांनी केलं असेल, त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इथे बसलेली प्रत्येक महिला ही दिबा पाटलांची मानस कन्या आहे आणि त्यांचं नाव जोपर्यंत विमानतळाला लागणार नाही तोपर्यंत ही मानस कन्या शांत बसणार नाही. याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सीए श्री निलेश पाटील दादा यांनी आटोकाट प्रयत्न करत आहेत. पाचही सागरी जिल्ह्यांना एकत्र करण्याचं काम निलेश पाटील दादा करत आहेत आणि त्यांच्या कार्याला आमचा सलाम आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून निलेश पाटील साहेबांचा आभार व्यक्त करायचा आहे. दिबा पाटलांच्या विमानतळ नामकरण संदर्भातील पुढील विषयासंदर्भात बोलण्यासाठी मी निलेश पाटील दादांना दोन शब्द बोलण्याची विनंती करत आहे. तर निलेश पाटील दादा पुढील मनोगत व्यक्त करावं.
खूप खूप धन्यवाद. येळकोट येळकोट सदानंदाचा, भवानी माता की, एकविरा माता की. धन्यवाद. आम्ही फार धावती भेट आम्ही देतोय सगळीकडे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठी आपण सर्व आग्रही आहोत आणि त्या संदर्भातच दिबा जागर यात्रा आपल्या एकोणतीस गावांमध्ये सुरू आहे. आजचा दिवस सहावा आणि तुमचं गाव दहावा आहे त्या निमित्ताने. आणि आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने या संदर्भात विमानतळाचं नाव दिबांच्या नावाने करण्याचा ठराव हा कॅबिनेटमध्ये मंजूर केलाय, विधिमंडळात सुद्धा, विधानसभा आणि विधान परिषदेत सुद्धा मंजूर केलेला आहे आणि तो केंद्राकडे पाठवलाय. पण गेली दोन वर्ष झालं केंद्राने त्याच्यावरती कोणतीही हालचाल केलेली नाहीये. कॅबिनेटमध्ये केंद्राच्या तो ठराव पडून आहे आणि कुठेतरी ते नाव लागेल का नाही लागेल याच्याबद्दल धाकधूक आहे, कारण की विमानतळ तीस सप्टेंबरला सुरू होणार होतं, ते काही दिवस पुढे ढकललं गेलंय. आठ ऑक्टोबरला त्याचं उद्घाटन आहे, पण अजूनही नावाची अधिकृत घोषणा झालेली नाही, त्याचं नोटिफिकेशन निघालेलं नाही. त्यामुळे आम्ही कानोसा घेतो की असं का होत नाही, तेव्हा काही पत्रकारांकडनं किंवा काही लोकांकडनं लक्षात येतं की हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आम्ही त्या दिवशी सीपी साहेबांकडे बसलो होतो आणि ते म्हणतात, साहेब हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. दिबासाहेब मोठे होते पण ते एका स्थानिक जिल्ह्याचे नेते होते, स्थानिक लोकांचे नेते होते. आंतरराष्ट्रीय विमानतळाला कुठेतरी मोठ्या माणसाचं नाव देण्याची गरज आहे जो राष्ट्रीय स्तरावरचा आहे. तर कुठेतरी मला असं वाटतं की आपण आपल्या दिबांचं जे मोठेपण आहे, त्यांची महती आहे, ते पोहोचवण्यात कमी पडतोय. म्हणून ते पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही आगरी कोळी युथ फाउंडेशन आणि नवी मुंबईतील इतर सामाजिक संघटनांच्या माध्यमातून करतोय. मगाशी मिलिंदने उल्लेख केला, आपण आज आई माऊलीचा उत्सव साजरा करतोय, पण ह्याच आई माऊलीला पोटात मारण्याचं काम पूर्वी होत होतं. स्त्री भ्रूण हत्या ही होत होती आणि स्त्री भ्रूण हत्येविरुद्धचा देशात कायदा करायला लावणारे, आधी महाराष्ट्रात कायदा करायला लावला, मग देशात कायदा करायला लावणाऱ्या माणसाचं नाव काय होतं माहितीये? त्या माणसाचं नाव होतं लोकनेते दि बा पाटील. त्यांनी संपूर्ण भारताला स्त्री भ्रूण हत्येविरुद्धचा कायदा दिला. तो माणूस लहान आहे का, स्थानिक आहे का? तो राष्ट्रीय स्तरावरचा नेता आहे. आपण बोलतो मुंबई आगरी कोळ्यांची आहे, बोलतो की नाही? पण ही मुंबई गुजरात्यांची असती जर का संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली नसती तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये पहिल्या फळीचा नेता ज्याने अकरा महिने तुरुंगवास भोगला, त्याचं लंग उजवं फुफ्फुस निकामी झालं, एका फुफ्फुसावरती आयुष्य काढलं. कोण होता तो माणूस ज्यांनी एवढे श्रम केले मुंबई आपल्याला भेटावी म्हणून? त्या माणसाचं नाव होतं लोकनेते दि बा पाटील, ज्याच्यामुळे मुंबई महाराष्ट्रात आहे. तो माणूस लहान असेल का? नसणार आहे. आपण कोण होतो? सगळे कसणारे शेतकरी होतो. आपण कोणी सावकार नव्हतो, जमीनदार नव्हतो, खोत नव्हतो. आपण कुळ होतो, शेतजमीन कसायचो सावकारांची. आणि आपल्या कसणाऱ्या शेतकऱ्यांना जमिनीचा अधिकार कोणी मिळवून दिला? इंग्रजांच्या काळामध्ये तो अधिकार मिळवून दिला नारायण नागू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. सात वर्ष संप केला. मला सांगायला दादा अभिमान वाटतो, त्या सात वर्ष संपामध्ये चार वर्ष संप घणसोली गावात झाला होता. घणसोली गावात सुद्धा कुळ कायद्याचं आंदोलन झालं होतं. एवढी मोठी महती घणसोली गावाची आहे. पण बाबासाहेब आंबेडकर छप्पन्न मध्ये वारल्यानंतर कुळ कायद्यावरती कोणतंही काम झालं नाही. शेतकऱ्यांच्या नावाने सातबारे चढले नाही. शेतकऱ्यांच्या नावाने सातबारे चढवायला लावणारा माणूस कोण होता? एकोणीसशे छप्पन्न ते पासष्ट मध्ये त्या कुळ कायद्याची अंमलबजावणी करणारा माणूस होता लोकनेते दि बा पाटील. त्यांनी फक्त आपल्या दोन जिल्ह्यांना नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या, संपूर्ण देशाच्या कुळांना शेतजमिनीचा अधिकार दिला. तो माणूस लहान असेल का? नसणार आहे ना, एवढा मोठा माणूस आहे. एवढंच नव्हे तर आपल्या या जमिनी सातबारे आपल्या आजा पंजाच्या नावाने झाले, परत एमआयडीसी सिडकोने ते काढून घेतले. पुन्हा जमिनीच्या बदल्यात जमिनी देण्याचा अधिकार, साडेबारा टक्क्याचा आणि पुनर्वसनाचा अधिकार. पाच हुतात्मे झाले, दि बा पाटील साहेब स्वतः जखमी झाले. त्यानंतर तो कायदा आणला. तो कायदा आणणारा माणूस कोण होता? लोकनेते दि बा पाटील साहेब. आणि आपल्या पंच्याण्णव गावाला नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राला साडेबारा टक्क्याचा नियम देणारा, पुढे देशाला तो नियम लागू होणारा, तो करायला लावणारा माणूस कोण होता? लोकनेते दि बा पाटील साहेब. आपला माणूस लहान आहे का? आपला माणूस नक्कीच लहान नाही, राष्ट्रीय स्तरावरचा आहे. इतकाच नव्हे, आज आपली मुलं डॉक्टर होऊ शकतात, इंजिनियर होऊ शकतात, सरकारी नोकऱ्यांमध्ये, बँकांमध्ये लागू शकतात. कशामुळे?
ओबीसी आरक्षणामुळे ओबीसी आरक्षण महाराष्ट्रात आणायला भाग पाडणारा माणूस कोण होता? ज्यांनी विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिला, देशभरातल्या ओबीसी आरक्षणामध्ये पहिल्या फळीवर राहिलं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, त्या व्यक्तीचं नाव होतं लोकनेते दि.बा.पाटील साहेब. एवढा मोठा माणूस जो स्त्रियांच्या सन्मानासाठी त्यांनी कायदा आणला, शेतकऱ्यांसाठी कायदा आणला, आपल्यासारख्या बहुजनांसाठी ओबीसी सारखा कायदा आणला, हा माणूस काय एका जिल्ह्याचा नेता आहे का? नाही, हा राष्ट्रीय स्तरावरचा नेता आहे आणि केंद्रापर्यंत आपला हा आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न या दिबा जागर यात्रेच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि जर का हे नाव लागलं नाही, उद्यापर्यंत पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार आहे. आठ तारखेला उद्घाटन आहे, त्याच्या आधी एक मोठ्या मोर्चाचं नियोजन आहे. त्या मोर्चामध्ये नेहमी घणसोली गावांनी पुढाकार घेतलेला आहे प्रत्येक आंदोलनामध्ये. याही आंदोलनात घणसोली गाव पुढे असेल असा मी विश्वास व्यक्त करतो. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा आणि विश्वास व्यक्त करतो आणि इतकं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र, जय दिबा, येळकोट येळकोट आय माऊलीचा. आणि मी एक छोटंसं पत्र आपल्या आतापर्यंत आपल्या मंडळाने आणि गावाने आपल्याला जे दिलेलं आहे, आपल्या आळीने दिलेलं आहे, त्यासाठी मी एक आभार पत्र आणि पुढच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठीचं विनंती पत्र मी दादांना देऊ इच्छितो. त्यांनी तो स्वीकारावा अशी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. आणि मी एक छोटंसं, आपण काय करतो सगळ्या गावांमध्ये, सगळ्या आळींमध्ये दादा आपण एक छोटंसं क्लिप रेकॉर्ड करतो. केंद्रापर्यंत आपला आवाज पोहोचला पाहिजे, आपल्या आळीचा आवाज पोहोचला पाहिजे. तर आपण सगळ्यांनी उभं राहून इथून एक रेकॉर्डिंग करूया, जेणेकरून सगळ्यां सगळे त्याच्यामध्ये येतील. एक अर्ध्या मिनिटात ती रेकॉर्डिंग करूया, जेणेकरून आपल्याला ती पोहोचवता येईल. दिबांच्या नावाने आपण घोषणा देऊया. आनंदाचा, आई माऊलीचा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कोणाचं? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कोणाचं? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? घणसोली गावाचा.